हा एक मासा वरती पण आलाय, पाणी पितोय. छान पाणी आहे. बापरे, मासे बघ केवढे आहेत, खूप मोठे मोठे मासे आहेत. आणि हा पहा केवढा मोठा मासा. बघा कासव, कासव पण आहे या तलावात. किती सुंदर दिसत. आपल्या गणपतीला जशी आपण हरणाची फुलं वाहतो, या झाडाखाली किती छान असे दगड वगैरे ठेवले. बसायला खूप सुंदर जागा आहे. म्हणजे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण Mumbai तील Hidden gems ही सिरीज चालू करतो. या सिरीजमधील पहिल्या प्लेसवरती आज आपण आलोय. ते प्लेस कोणता आहे, कशा प्रकारे त्या प्लेसचा आपण एक्सप्लोअर करणार आहोत, यासाठी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरू करूया. तर मंडळी, आता आपण पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज उद्यान पवई येथे. तर मी तुम्हाला दाखवतो गेटवरती आता आम्ही पोहोचलो. थोडंसं ट्रॅफिक आहे, तर पाहत राहा. खूप छान गार्डन आहे, शेवटपर्यंत पहा. तर हा आहे गेट छत्रपती शिवाजी महाराज उद्यान पवई येथे आम्ही आलोय. गार्डन आहे. तर एंट्री आता आम्ही करतोय आतमध्ये. खूप मन प्रसन्न वाटतंय. संध्याकाळची वेळ आहे. खूप असं मस्त झाडं झुडपं आहेत आजूबाजूला, पण वाहनांची गर्दी देखील तेवढीच आहे रस्त्यावरती. तर इथे थोडीशी काहीशी माहिती दाखवतो. सकाळी 6 ते 12 व संध्याकाळी 3 ते 9 या वेळांमध्ये हे गार्डन जे आहे ते ओपन असतं. तुम्ही बघू शकता माडं वगैरे आहेत. खूप एकदम गावी आल्याचा फील येतोय. ग्रीनरी आहे पूर्ण गार्डन भर. तर एंट्री करताच हा इथे बघा दीपस्तंभासारखा एक दिसतोय, लॅम्प लावलाय. तर इथे पहा, हे आहे चाफ्याचं झाड जे आपल्याला गावी पाहायला मिळते. ते Mumbai मध्ये अशा गोष्टी पाहायला मिळणं म्हणजे कुतूहलाची गोष्ट आहे. इथे थोडीशी वॉटर सिस्टीम आहे सेंटरला गार्डनच्या, आणि पूर्ण ग्रीनरी आहे गार्डनमध्ये. हे पहा तुम्ही झाडं कशी मोठी मोठाली झाडं आहे. ही पिवळी फुलं किती सुंदर दिसत. आपल्या गणपतीला जशी आपण हरणाची फुलं वाहतो, बांधतो मंडपीला, तशा प्रकारची फुलं काहीशी आहेत. खूप मोठं गार्डन आहे. त्या बाजूला देखील पूर्ण झाडं झुडपं आहेत. खूप छान परिसर आहे गार्डन मध्ये. आजूबाजूचा देखील पाहिला तुम्ही तर तुम्हाला दाखवलंय मी. आणि इकडे तर मस्त पाण्याच्या ठिकाणी आता आम्ही आलो, तळ्यासारखा भाग आहे. मी तुम्हाला दाखवते आता व्हिडिओमध्ये पुढे.
खूप छान पाणी आहे. बापरे, मासे बघ केवढे आहेत, खूप मोठे मोठे मासे आहेत. पाणी थोडस स्वच्छ आहे पण मासे खूप जास्त मोठे आहेत. ते बघ केवढे केवढे दिसतात. ते तो बघ केवढा मासा, बापरे केवढा मोठा आहे. ते आहे पवईचं एक गार्डन, जिथे आता तुम्ही पाहिलात तर खूप छान असं वसवलं गेलंय. खूप निसर्गरम्य वाटतं आल्यावरती, मन शांत वाटतं. शांततामय ठिकाण जर तुम्हाला Mumbai त शोधायचं असेल, जर शांतता हवी असेल, असं मन प्रसन्न करायचं असेल तर या ठिकाणी नक्की तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. तर अजून खूप गार्डन एक्सप्लोअर करायचं बाकी आहे, तुम्ही बनून राहा, मी पुढे दाखवतो. खूप छान प्रकारचे असं ग्रीनरीज भरलेलं असं गार्डन आहे. बघा मासे गेले, पळाले बघून. आहेत आहेत आहेत, बघा समजतायत का कोणते आहेत ते. हा एक मासा वरती पण आलाय, पाणी पितोय.
अरे हो, केवढा मोठा आहे.
बाबा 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 बाबा, हा मासा बघा केवढा मोठा मासा आहे, बापरे. मंडळी या खडकाच्या पलीकडे पहा तर तिकडे असा एक शिडीसारखा एक वॉच टॉवर सारखा भाग दिसतोय. आता तिकडेच जातोय आम्ही, वरती चढून दाखवेन तुम्हाला कसं आहे ते. थोडासा चिखल आहे या ठिकाणी, पण थोडं साईडने जाऊयात. माझ्यासोबत आला अथर्व, आमचे टुरिस्ट गाईड. इकडे पण मासे आहेत, खूप सारे मासे आहेत. पळाले पण मला बघून.
हा याच्यात दिसतील हे बघ, इथून काढ, इथून काढ. अरे बघ, इकडून काढ, इकडून दिसेल.
रिफ्लेक्शन येते लाईटचं.
अरे मग इकडून काढ. हा. अरे इकडे हे बघ, इकडे हे बघ.
ते पाहू शकता केवढे मोठे मोठे मासे आहेत इकडे. थोडंसं रिफ्लेक्शन येतं लाईटचं, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. खूप मोठे मोठे मासे आहेत, छान वाटतंय. अशा बांधावरनं असं आपण त्या तळ्याच्या साईडला जाऊयात.
पहिला तर गेला.
भिजायला होईल पडल्यावरती.
बघा समोरचा निसर्ग. इथे असं खडकांसारखं काहीतरी आहे, मोठासा खडक आहे एक, आणि पूर्ण तळ्याच्या भोवताली असं बांधकाम करून घेतलंय. ही झोपडी पहा किती छान वाटते, असं पुरातन काळात आल्यासारखं वाटतंय. एकदम मन शांत. Mumbai मध्ये असं एखादं शांत ठिकाण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की इथे भेट देऊ शकता. पवईमध्ये मोफत आहे, एंट्री पण फ्री आहे. हे बघा मासे दिसतात का बघा, मोठी झुंड आली होती. तर एकदम अशी एन्शंट प्रकारची फिलिंग येते. समोर पाहिलात तर एक झाड आहे, खूप मोठं झाड आहे. त्या खाली असं वाटतंय की बोटिंग पण करता येईल. खूप मस्त बांधलंय. पहा केवढं मोठं झाड आहे. असं गावी आल्याची फिलिंग येते पूर्ण. तर इकडे पहा ही बांबू सारखी झाडं, म्हणजे बांबू नाही आहेत पण बांबू सारखी झाडं आहेत. आता जातोय त्यावरच्या वॉच टॉवर वरती, तुम्हाला दाखवतो वरती चढून वरून कसा प्रकारे दिसतो निसर्ग. तर खूप छान आहे इकडचं गार्डन. तर आता आम्ही चाललोय वॉच टॉवर वरती, तर पाहून घ्या, बाहेरनं दाखवतो वॉच टॉवर. हा पहा केवढा मोठा आहे. त्याच्यावरती जाऊन खूप सुंदर प्रकारचा निसर्ग आपल्याला पाहायला मिळेल. तर ही शिडी आहे त्याला, त्या शिडीवरनं वरती चढून दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर गार्डन आहे इथे. तुम्ही आजूबाजूचा परिसर पहा, किती निसर्गरम्य आहे, शांततामय वातावरण. पहा किती निसर्ग सौंदर्य आहे, म्हणजे मन एकदम असे प्रसन्न झालं इकडे येऊन. बघा कासव, कासव पण आहे या तलावात. आणि हा पहा केवढा मोठा मासा. गावी आल्याची फिलिंग आहे पूर्ण.
ही फुलं बघा किती छान वाटतायत. वर गार्डनमध्ये येऊन असं फुलं वगैरे बघायला मिळणं, ते पण Mumbai च्या ठिकाणी, याला देखील नशीब लागतं. पण तो असा हे सगळं साध्य केलंय पवईतल्या या गार्डनमध्ये. मी तुम्हाला लोकेशन देईन डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या लोकेशन तुम्हाला भेटून जाईल. त्या झाडावरती बघा वेल सोडले एक, झूम करून दाखवतो तुम्हाला. हा पूर्ण गार्डनचा फील. तर या गार्डनमध्ये अशा साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे मच्छी वगैरे आपल्याला पाहायला मिळेल, मासे होते, कासव पण दिसलं. तर या तळ्यात सगळं अशा काही गोष्टी होत्या ज्याने मात्र लक्ष वेधून घेतलं. तर खूप सुंदर प्रकारची अशी ही गार्डन बांधलं गेलंय पवईमध्ये. तर आता चाललो या राईट साईडला गार्डनच्या. पहा या झाडाखाली किती छान असे दगड वगैरे ठेवले, बसायला खूप सुंदर जागा आहे. म्हणजे इकडे फील येईल एकदम नेचरचा फील. पहा इकडे मासे आहेत या तलावात सुद्धा. पहा संगमरवरी दगड आहे. ते मस्तपैकी बसायला जागा देखील आहे. ही कसली झाडं आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. अननसासारखी दिसतात पण अननस नाहीये. हा इकडे सुरमाड दिसतोय. आणि अशी छान प्रकारची झाडं, वनराई आहे या गार्डनमध्ये. तर या झाडांची कटिंग पहा, बांबूची झाडं आहेत. या झाडांना मस्त शेप देऊन असं बनवलंय, म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटतंय एकंदरीत. नक्की येणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतील अशी कटिंग केली गेली या बांबूच्या झाडांची. तर आता अर्ध गार्डन आमचं फिरून झालंय. तर समोरच्या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी घसरगुंडी वगैरे आहे, त्याची अरेंजमेंट देखील आहे. मी तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो तिकडे जाऊन आता. तर हे पहा घसरगुंडी आहे, गार्डन आहे, पुलअपसाठी या ठिकाणी दोन खांब आहेत. तर खूप छान आहे, लहान मुलं खेळतात देखील आहेत. मी दाखवतो तुम्हाला, खूप चांगला आनंद घेत आहेत.
तर हे पहा, इकडे सर्कल आहे एक, त्या सर्कलच्या भोवती सगळी झाडं लावली आहेत, मध्ये एक लॅम्प आहे. तर खूप सुंदर केलंय हे गार्डन. सगळी माडांची झाडं आहेत तुम्ही बघाल तर. इकडे बघा, त्या माडाला नारळ देखील धरलेत. सगळ्या माडांना नारळ धरलेत. बघा किती मस्त मोकळं वातावरण आहे, मन अगदी प्रसन्न होऊन जाईल तुमचं जर इकडे आलात तर. ते फिरतच होतो गार्डन, तर मला इकडे आता एक कॅक्टस म्हणजे निवडुंगाचं एक झाड दिसतंय. ते बघा कसं दिसतंय ते. हे निवडुंगाचं झाड आहे, खूप कमी पाहायला मिळतात आजकाल, विलुप्त होत चाललेली आहे. पण इकडे या गार्डनमध्ये पाहायला मिळते आपल्याला. काटे वगैरे आहेत त्याला चांगले मजबूत, खूप मोठं आहे. पाहून घ्या. हे पहा त्याचे काटे, खूप टोकदार आहेत काटे पण. केवढं मोठं झाड आहे पहा. मंडळी, हे होतं पवईमधील एक छत्रपती शिवाजी महाराज उद्यान गार्डन, जे आपण व्हिजिट केलंय. तर Mumbai तील Hidden gems या सिरीजमधील हे पहिलं प्लेस होतं. तर अशाच पुढील प्लेससाठी तुम्ही मला फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका पुढच्या ठिकाणी Mumbai तील Hidden gems या सिरीजमध्ये पुढच्या ठिकाणी आपण भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.